ज्योतिषशास्त्रामध्ये बऱ्याच जणांना लाभ बघायचा असतो, माहिती बघायची असते, फायदा बघायचा असतो, काय होते तेव्हा तुम्हाला विविध ग्रहांचा अभ्यास करताना वेदांग ज्योतिषशास्त्रातील युगकल्पनेनुसार गुरुच्या पंचवार्षिक युगाची म्हणजे साठ सौर वर्ष गुरु वर्षांची युगनिर्मिती कल्पिली गेली आणि ती कशा प्रकारे काम करते हे जर तुम्हाला माहिती नसेल तर तुम्ही पुढचा अभ्यास करणार कसा. तर सध्या उत्तर भारतात मुख्यत्वे संवत्सर आणि दक्षिण भारतामध्ये नामे एकच असली तरी तेरा संवत्सरांचा फरक पडला आहे. त्यामुळे पंच्याऐंशी सौरवर्ष शहाऐंशी बाराशे वर्ष संवत्सर बसत असतात. तर सखे आठ आठशे सत्तावीस नंतर दक्षिणेत चांद्रसौर संवत्सर सुरू झालेलं आहे. आता दक्षिणेकडचा संवत्सरांचा क्रमांक तेराने मागे पडलेला असला तरीसुद्धा या प्रत्येक संवत्सर जसं आता दिवाळीच्या आप आपण म्हणतो की संवत्सर बदलतं, त्याप्रमाणे आपलं हिंदू नववर्ष बदलतं, सं संवत्सर बदलतं. या संवत्सरामध्ये हजारो लोक पुण्य जन्म घेतात. मग त्याचं पापपुण्याचा अभ्यास करून त्याच्यात कशा प्रकारे कोणाला हे मिळेल, लाभ मिळेल, फायदा मिळेल, नुकसान मिळेल, काय काय परिणाम होतील याबद्दलची भृगु भृगु महर्षीने पूर्णपणे माहिती दिलेली आहे. या माहितीच्या अनुसार साधारणपणे दोन ते अडीच हजार वर्षाचा जो अभ्यास झालेला तो ह्याच्यामध्ये दिसतो. आणि ह्या नावांमध्ये वेग प्रकारचे जे विविध संवत्सर असतात ते आपण बघूया. जसं की प्रभव संवत्सर असतं. या संवत्सरात व्यक्ती जी असते ते एकूण वस्तूंचा संग्रह करणारे किंवा स्त्री पुरुषांवर प्रेम करणारे असतात, दीर्घायू असतात, राजासारखा ते उपभोग घेणारे असतात. या यामध्ये दुसरं ह्याच्यामध्ये येतं की जसं की विभव संवत्सर. याच्यामध्ये सुंदर प्रिय भाषण करणारा, सुंदर दिसणारा, बुद्धिमान, कलावंत, सुशील आणि आकर्षक संवत्सर असं हे समजलं जातं. तिसरा संवत्सर आहे तो प्रमोद संवत्सर. याच्यामध्ये सत्यवादी, पुत्रपौत्रांनी युक्त व परमार्थात रममाण करणारा अशी व्यक्तीचं ह्याच्यामध्ये दिसलं, ज्यामध्ये तो मंत्री असेल, कामकाजामध्ये अधिकारी क्षेत्रावर असेल, सिनेनट असेल, मोठ्या मोठ्या ॲक्टर्स फिल्म सिटीमध्ये किंवा वेगवेगळ्या ह्याच्यामध्ये त्यांचा प्रभाव असेल चांगल्या प्रकारे. नंतर येतं शुक्ल संवत्सर. शुक्ल संवत्सरामध्ये प्रसन्न, आनंदी आणि अतिशय उत्साही असलेली पण उदार मना उदार अंतःकरणाची, उदार मनाची व्यक्ती पुत्र ह्याच्यामध्ये असतो. विद्या आणि विनय या दोन्हीचा त्याच्यात संगम झालेला दिसतो. पण ह्या प्रमोद संवत्सरामध्ये जे वेगवेगळे जारकर्म करण्यासाठी दुर्बल म्हणून त्यागीसुद्धा लोकं ह्याच्यामध्ये दिसतात. काही वेळा त्यांचा स्वच्छंदी अशा प्रकारची वृत्ती दिसून येते. त्यानंतर तर प्रजाधीश संवत्सर. या प्रजाधीशमध्ये दानी, अभिमान असलेला, कुटुंब वत्सल, दयाळू, देवदेश धर्माची पूजा करणार, ब्राह्मणाची पूजा करणारा असा हा संवत्सर समजून येतो. नंतर असतं सहावं संवत्सर अंगिका अंगिरा संवत्सर. याच्यामध्ये सुखाचा उपभोग घेणारा, प्रिय बोलणारा, सुंदर, विमल बुद्धीचा, आनंददायी आणि तो पूर्णपणे दीर्घायू असेल असं भृगु ऋषी सांगतात. त्यानंतर श्रीमुख संवत्सर येतं, ज्यामध्ये धनवान, शास्त्रज्ञ, प्रिय मित्रांमध्ये प्रिय असलेला, कीर्ती मिळवलेला आणि आध्यात्मिक दृष्टी प्रगती झालेला असा श्रीमुख असतो.
त्यानंतर त्याच्यामध्ये परस्त्रीरत, निर्मल आणि धनवन धनवान असेल असे हे तिन्ही गोष्टी एकत्रित त्याच्यामध्ये आलेल्या असतात. त्यानंतर येतं भावसंवत्सर. यामध्ये यशस्वी, गुणवान की सत्कीर्तिमान, कुळाची वृद्धी करणार, कुळवृद्धी वाढवणारा, सदा आनंदी व श्रीमंत अशा प्रकारचे जे हे असतात. अठराशे छप्पन म्हणजे साधारणपणे एकोणीसशे चौतीस पस्तीसचा जो कालावधी त्यावेळी हे झालेले आहे. मग त्या काळातले तुम्ही जर लोकं बघाल तर वॉल्टेर आहे, मार्कोनी आहे, शाहू महाराज तुमचे घ्या, चर्चिल, बिस्मार्क, सिनेनटी सोफिया असे बरेचसे त्या काळातली लोकं तुम्ही बघू शकता. नंतर येतं युवा संवत्सर. त्यामध्ये शांत, बुद्धिमान, हसतमुख, कृतज्ञ, दीर्घायुषी व्यक्ती जन्माला आले असं सांगून देतात. त्यानंतर त्यामध्ये तुमचं नावं घेण्यासारखे नाव आहेत म्हणजे धन्वंतरी हनुमान, र सरदार पटेल, तुमचं मोझार्ट, संत ज्ञानेश्वर माऊली असे त्या काळातल्यांच्या रूपांचा तुम्हाला परिपाक या संवत्सरामध्ये दिसतो. नंतर येतं धातू संवत्सर. हे धातू संवत्सर म्हणजे गुरुभक्त, अखंड गुरुभक्ती असलेला, शिल्पशास्त्रज्ञ, सुशील, गौरकाय असलेला, सुंदर चेहऱ्याची आणि सुंदर शरीरयष्टी असलेला असा व्यक्ती तुम्हाला याच्यामध्ये दिसून येतो. आणि त्यानंतर येतं ईश्वर संवत्सर. हे सुद्धा अतिशय ईश्वराच्या अधीन असलेला, गुरुकृपेने लब्ध असलेला, सद्गुणी, सुविचारचारी आणि अतिशय गुणवान ग्राहक, म्हणजे ज्यांच्याकडे चांगले योग आहे, चांगली बुद्धी आहे आणि देवाच्या प्रती त्यांची अत्यंत निष्ठा आहे, असे तुम्हाला व्यक्ती याच्यात दिसतील. नंतर तर बहुधान्य संवत्सर. या संवत्सरामधली व्यक्ती व्यापारी आहे, दानी आहे, अभिमानी आहे, शुभचिंतक आहे, धान्याचा संचय करणारी आहे. त्यानंतर आपण बघू शकता तेरावा संवत्सर जे ते प्रमाथी संवत्सर, ज्यामध्ये अंबारी रथ इत्यादी वाहने बाळगणारा, मोठ्या मोठ्या वाहनांचा आणि यांचा संचय करणारा, राजाचा मंत्री असू शकतो. याच्यामध्ये क्रूर पाप करणारा, रागीट, बंधुहित असेल असाही व्यक्ती त्याच्यामध्ये पूर्णपणे पुढे येऊ शकतो. त्यानंतर तर विक्रम संवत्सर, तर जे पराक्रमी, कृतज्ञ, शिल्पशास्त्रज्ञ, अतिउग्र कर्मे करणारा मनुष्य, याच्यामध्ये सेनापती बापट, अण्णासाहेब भोपटकर आहेत, अशी बरीचशी फुटबॉल पेट मुन्शी, तुमचे फुट साहित्यकार, फुटबॉलपटू पेले, अशी अशी एकदम व्यवस्थित छान छान नावं तुम्हाला ह्याच्यामध्ये दिसतील. वृष संवत्सर जे ते ज्यामध्ये मतलबी, लोभी, निंदापात्र, दुसऱ्याचे कामे करणारा, कडवा मनुष्य स्वभावाचा असा मनुष्य ह्याच्यामध्ये तुम्हाला स्वभाव गुण दिसेल. चित्रभानु संवत्सर जे ते चित्रविचित्र रंगांची वस्त्रे घालणारा, पुष्पमाला, फुलं घालणारा, सूर्य पण सूर्यासारखा तेजस्वी असलेला असा व्यक्ती तुम्हाला ह्याच्यामध्ये मिळू शकतो. त्यानंतर येतं सुभानु संवत्सर. हे मध्ये सुंदर केश, शरीरकांती, प्रसन्न चेहरा, शत्रू भयंकर यांना शत्रूंचा त्रास असतो, पण असे मनुष्य तुम्हाला शत्रू या या कालावधीमध्ये जन्मलेले दिसतात. नंतर येतं तारण संवत्सर. तारण संवत्सरामध्ये निष्ठुर, धूर्त, शूर आणि नेहमी कुटील कर्म करणारा असा व्यक्ती तुम्हाला याच्यामध्ये जन्माला आलेला दिसून येतो. पार्थिव संवत्सर येतं. पार्थिव संवत्सरामध्ये स्वधर्म कार्यासाठी तत्पर असलेला आणि त्यासोबत शुभ शास्त्र जाणणारा, पवित्र, धर्मकुशल, कलाकुशल आणि विलासी वृत्ती असलेला असा व्यक्ती तुम्हाला दिसतो. त्यानंतर येतं विसावं आहे व्यव संवत्सर, सुखासीन, सद्व्यापी, सत्स्थिर चित्त असलेला जातक जो याच्यामध्ये भित्रा आहे. कधी कधी तो पापी, वाईट चालीचा, जुगार पण त्याच्यासाठी एक मोठा अडथळा असू शकतो. त्यानंतर येतं एकविसावं शरद संवत्सर, ज्याला आपण संवर्जित संवत्सर सुद्धा म्हणतो, ज्याच्यामध्ये राजा समान गौरवर्ण असलेला उत्साही, बलाढ्य, बलवान आणि गुणवान, तत्ववेत्ता अशा प्रकारची ह्या जातकाची पूर्णपणे वृत्ती आणि त्याचं समाज जीवन झालेलं असतं. सर्व त्यानंतर येतं सर्वधारी संवत्सर, याच्यामध्ये विविध भोग घेणारा, विविध भोगांचा अनु सुंदर मिष्टान्न असेल, विविध जीवनातल्या विविध क रस असतील ह्यांचा आनंद घेणारा असा व्यक्ती याच्यामध्ये तुम्हाला मिळू शकतो. विरोधी संवत्सर येतं जे खूप प्रवास करणारा व्यक्ती, कौटुंबिक सुख दे मिळणारा व्यक्ती आणि त्यानंतर धूर्त असा व्यक्ती याच्यामध्ये तुम्हाला दिसून येतो. चोवीसावं जे विकृत संवत्सर आहे हे थोडंसं वाईट बुद्धीच्या कलेकडे वळतं, निर्धन असतं, नेहमी भांडण करणारं, निर्बुद्ध असा व्यक्ती असतो, जो तंत्रमंत्र असतो, कामासक्त असतो, मायावी असतो, अशा प्रकारच्या ह्याच्यामध्ये ह्याच्यात ह्याच्यात खूप नावं आहेत पण मी ती वाचणार नाही आहेत नावं, कारण की ती वा नावं बोलणं कधी कधी हे होऊन जातं. खरं संवत्सर म्हणजे कठोर हृदयी, क्लेशदायक, निर्लज्ज, अति बोलणारा आणि पापी, दुष्ट, ह्याच्यामध्ये ह्या त्याला जे त्रास होतात ते त्याच्या वृत्तीतनं, त्या बोलण्यातनं दिसून येतात. गुणहीन, निर्मोही अशी व्यक्ती याच्यामध्ये पारलोक विद्या विशारद असतात ह्यांच्यामध्ये. नंतर तुमचं अन नंदन संवत्सर, प्रसन्न चित्त, घरदार, पाणवठे, बाळबगीचे, शेती, वाडी याची भयंकर आवड असणे, जंगलात राहणारा, जंगलात जाणारा, राजाला प्रिय असलेला असा व्यक्ती याच्यामध्ये तुम्हाला दिसू शकतो. नंतर येतो विजय संवत्सर. विजय संवत्सरामध्ये कसं आहे की तो विजय घेऊनच आले, कुठलाही विजय असो, कुठलाही युद्ध असो, कुठल्याही प्रकारचा संघर्ष असो, त्यामध्ये तो धीर दत्त काम करेल, चतुर आहे, सुशील आहे, दयाळू आहे आणि त्याप्रमाणे तो त्याच्यामध्ये पुढेच जाईल. अशा प्रकारचं हे संवत्सर आहे. नंतर तर जय संवत्सर, ज्याच्यामध्ये सुदृढ, धीराचा, शास्त्रज्ञ असलेला, बुद्धीने वैज्ञानिक असलेला, वादविवाद प्रिय, ज्यासाठी अत्यंत प्रयत्नशील असलेला असा व्यक्ती. नंतर नंतर मन्मथ संवत्सर. मन्मथ संवत्सरामध्ये नृत्य, गीत, संगीताचे आकर्षण असलेला, विषयी बहुभाषी असलेला, सुख भरपूर उपभोगणारा, कामासक्त व शत्रूवर विजय मिळवण्यास अत्यंत सहजतेने ते करू शकणार असा व्यक्ती असतो. दुर्मुख संवत्सर असतं ते सदैव निंदा करणारं, क्रूर, निंदनीय, कर्मरज विरोधी अशा प्रकारचं असतं. विलंब संवत्सर आहे. त्यानंतर हेमलंब संवत्सर आहे, विकारी संवत्सर आहे, शार्वरी संवत्सर आहे, प्लव संवत्सर आहे. त्यानंतर शु शुभकृत संवत्सर आहे, शोभन संवत्सर आहे, क्रोधी संवत्सर आहे, विश्वावसू संवत्सर आहे, पराभव संवत्सर आहे, प्लवंग संवत्सर आहे, किलक संवत्सर आहे, सौम्य संवत्सर आहे, साधारण संवत्सर आहे, विरुद्धकृत संवत्सर आहे, परिधावी संवत्सर आहे, प्रमादी संवत्सर आहे, आनंद संवत्सर आहे.
राक्षस संवत्सर आहे, त्यानंतर तुमचं नल संवत्सर आहे आणि आत्ता आत्तापर्यंत जी ते पिंगल संवत्सर आहे, कालयुक्त संवत्सर आहे, सिद्धार्थ संवत्सर आहे, रौद्र संवत्सर, दुर दुर्मती संवत्सर आहे, दुंदुमी संवत्सर आहे, रुधिरोधारी संवत्सर आहे आणि रक्ताक्षी संवत्सर, क्रोधन संवत्सर आणि सर्वात शेवटी क्षय संवत्सर आहे. ह्या सगळ्या संवत्सरांचा अभ्यास तुमच्याकडे माहिती किमान पाहिजे. आज बरेच लोक ज्योतिष सांगतात, वेगवेगळ्या गोष्टी करतात, पण त्यांना संवत्सरांची माहिती नसते. हे साठ संवत्सर, सिक्स झिरो सिक्स्टी, साठ संवत्सर तुम्हाला माहिती आहेत का? तुम्ही जातकाचा अभ्यास करताना, पत्रिकेचा अभ्यास करताना, कुंडलिनीचा अभ्यास करताना ह्या सगळ्या गोष्टी बघता का? कुंडली ही हवेत बघायच्या गोष्टी नाही, तिचा अभ्यास खूप वेगळ्या पद्धतीने करावा लागतो. व्यापारी पद्धतीने अभ्यास करून होत नाही. त्यासाठी गुरुकृपा, भृगु ऋषींची कृपा व वेगवेगळ्या ऋषीमुनींचा अध्ययन, मार्गदर्शन लागतं. हे तुमच्याकडे असेल तरच कोणाच्या कुंडलीला हात लावा, अन्यथा अन्यथा पत्रिका कुंडली पैसे घेऊन बघू नका. ही माझी कळकळीची विनंती. जय गुरुदेव. आदेश आदेश आदेश. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय.